आजऱ्यात उभ्या पावसात शक्तिपीठ विरोधात मोर्चा.
अंतिम विजय हा आपलाच होणार आहे, लक्षात ठेवा.
बाधित शेतकरी महिलांचा डोक्यावर इरली घेऊन मोर्चामध्ये सहभाग.
आणि त्यासाठी निर्धारानं ही लढाई पुढे न्यायची आहे.
आजरा येथे सोमवार दिनांक 18 रोजी झालेला तहसील कार्यालयावर शक्तिपीठ विरोधातील मोर्चा माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री व आमदार सतेज पाटील, शिवसेनेचे विजय देवणे, जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, काँग्रेस अतुल दिघे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी व शेतकऱ्यांचा मोर्चा उभ्या पावसात यशस्वी झाला.
15 ऑगस्टला आपण
शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने झालेल्या आंदोलकांना संबोधित केले. आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, कॉम्रेड संपत देसाई स्वागत व प्रास्ताविक करताना म्हणाले की तालुक्यातील प्रस्तावित दाभिल, शेळप, पारपोली, खेडगे, आंबडे, धनगरमोळा, घाटकरवाडी व नव्याने सुचवलेल्या जेऊर, चितळे, कासरकांडगाव, भावेवडी या सरगावांच्या मध्ये शेतकऱ्यांच्या बैठका झाल्या.
आणि महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यामध्ये गरज नसलेला शक्तिपीठ रद्द करावा ही भूमिका सामान्य शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मांडली. आम्ही गरज नसलेला म्हणतो याला कारणच आहे की रत्नागिरी नागपूर हायवे आहे, असणारे रस्ता आहे आणि त्यामुळं फक्त कॉन्ट्रॅक्टरांसाठी हा रस्ता.
ग्रामस्थांचा प्रचंड विरोध आहे. शक्तिपीठ महामार्गाला तीव्र विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे.
शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्या ठिकाणी तिरंगा फडकवला, कारण या सगळ्यांना असं वाटतंय की देशप्रेमाचा ठेका त्यांनीच घेतलेला आहे.
मोर्चात शेतकऱ्यांचा सहभाग मोठा आहे. यावेळी विजय देवणे, सुनील शिंत्रे, तानाजी देसाई, संजय तरडेकर, राजेंद्र गड्यांवर, राहुल देसाई, शिवाजी गुरव, सम्राट देसाई, अमर चव्हाण, कॉम्रेड अतुल दिघे यांनी शक्तिपीठाच्या विरोधात प्रकट मत व्यक्त केले.
खरे देशप्रेमी, खरे
यावेळी गोपाळराव पाटील, उमेश आपटे, मुकुंददादा देसाई, सत्यजित जाधव, संभाजी पाटील, MJ Patil, Prabhakar Khandekar, Subhash Desai, Yuvraj Powar, comrade Shantaram Patil, Albert D'Souza, Rajendra Gadyanwar, Yuvraj Pawar, Riyaz Samanji, Nagesh Chougale, Ravindra Bhatle, Prakash Moruskar, Dasharath Ghure, comrade Shantaram Patil, Abhishek Shimpi, Kiran Kamble, Sanjay Sawant, Naushad Baddekhan, Vikram Desai, Krishna Sawant, Dinesh Kamble यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर शक्तिमार्गातील शेतकरी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यामध्ये गरज नसलेला शक्तिपीठ रद्द करावा ही भूमिका सामान्य शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मांडली. आम्ही गरज नसलेला म्हणतो याला कारणच आहे की रत्नागिरी नागपूर हायवे आहे, असणारे रस्ता आहे आणि त्यामुळं फक्त कॉन्ट्रॅक्टरांसाठी हा रस्ता होतोय याची खात्री आम्हा सगळ्यांना झालेली आहे. आज अनेक रस्ते या महाराष्ट्रामध्ये झाले, कोल्हापूरमध्ये झाले, धरणं झाली, अनेक प्रकल्प झाले, शेतकऱ्यांनी त्याला कधी विरोध केला नाही. भले मोबदला मागितला असेल, पुनर्वसनाची आड घातली असेल, परंतु विरोध केला नाही, कारण की पटत होतं की याच्यामुळे फायदा होणार आहे. आत्ताचा हा रस्ता आम्हा सगळ्यांना पटतो की हा फायद्याचा नाही आहे, हा तोट्याचा आहे. सरकारला तेवढं पटत नाही. सरकारनं मात्र डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. आता आपली जबाबदारी आहे की आंदोलनाच्या माध्यमातून ती पट्टी उघडायची आणि डोळे उघडायचं काम उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागणार. आज आम्ही मोर्चा घेण्याचं कारण एवढंच आहे की हा लढा तेवढ ठेवला पाहिजे, सातत्याने ठेवला पाहिजे. आणि म्हणून 15 ऑगस्टला आपण 12 जिल्ह्यामध्ये स्वातंत्र्य दिन हा शेतामध्ये जाऊन दिघे साहेब आपण सगळ्यांनी साजरा केला. उद्देश काय होता की इंग्रजांच्यावर लढाई करताना आम्ही स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढाई केली. आता आम्हाला शेती या शक्तिपीठातून आमची शेती वाचवा यासाठी स्वातंत्र्याचा लढा लढावा लागेल का, अशी परिस्थिती निर्माण.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.